हॅलो हॅलो, आयोजकांना विनंती आहे, मित्रांनो किती मिनिटं आहेत अजून? मिनिटं किती आहेत आयोजक? काही जो गेलो का काय? पंधरा मिनिटं नक्कीच, पंधरा मिनिटाचा भान ठेवून बारीला सुरू करतोय. मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या दुसऱ्या फेरीचा शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि मी माझ्या दुसऱ्या बारीला सुरुवात करतोय. बुवा, पहिली ताकद तुझी गेली. तू जर जोर करतोस ना जोर, तर माझा नाचवला असता मी मोर. ए बुवा, तुझं काम नाही ते शक्ती तुरा करणं. पहिला आधी मांजरासारखं डोळे झाकून दूध पितो आणि नंतर बघतो हुशारा करायला. ते माझ्याकडे चालत नाही बुवा. मी सोलला तर पहिल्या बारीपासून सोलतो, अशी माझी जात आहे. हे लोकांना ठाऊक आहे, ठाऊक आहे की नाही? म्हणून तुझ्यासारखे लाल करणारे भरपूर गेलेले. परवाच सांगितलंय की ज्यांची ज्यांची पिवळी केली ना तिथे हात आता बसलेले कार्यक्रम करतायत, विचारून बघा. शुभम दादा वाजव जरा खर करतो त्याला करणार. हा, वन टू थ्री स्टार्ट.
बुवा म्हणालेले की बारीची दारू संपली, तुम्ही तयारीत या. बुवा या जवळ, माझी तयारी दाखवतो, कारण आजच्या बारीची पार्वती आणि शंकर मी. परत बुवा म्हणून गेले, बुवा थोडस घ्या, मी दिलंय कुठं तुझ्या हातात? राजेश बुवा दिलंय का सांगा? अहो तर या देतो थोडं. हम्म अजून म्हणतो की पेपर सोडवायची तुला गरज आहे बुवा, तुझ्यासारखे लोंगडे लय गेले. पोपटपंची केलास म्हणजे तू शाहीर नाही, सप्तसुरांचा बादशाह आहेस. मी तुला मानत नाही. काय आहे तुझ्याकडे सांग. मी प्रथम बारीत जी गाणी गायली त्यांच्या कटिंग देणार हे बुवा रे मला सांगतात. मागच्या बारीत म्हणून गेले की बुवा गाण्याची कटिंग द्यायची नसते, आज काय तुझी वाचा गेली? ए बुवा असं सांग ना, माझी पात्रता नाही म्हणून ते. आणि माझ्या प्रश्नपदाला तोड दिलेली आहे बुवानी म्हटलेलं आहे. हम्म वरती चढ. इश्क और प्यार का मजा लीजिए. इथं आलास तर बुवा बुडबुडे येतील घालून तुझ्या. ते शुभम दादा वाजवते ते त्यांना म्हणतात आमचे सुद्धा मित्र आहेत, ते वेळ घालवले नाही, तुला वेळ तुमचा मिळालेला आहे, त्याच्यात काय ती घालायची तुमची नाही घातली म्हणून काय म्हणायचं बघा. अरे शक्तीचा नागडा तू खाऊ नको भाव, अरे बाबा तुझा धाव रे वेड्या कोणाचं हे नाव, बाबा तुझा धाव वेड्या कोणाचं हे नाव,
बाबा तुझा डावर वेड्या कोणाचं हे नाव, बाबा तुझा डावर वेड्या कोणाचं हे नाव.
शक्तीचा नागडा तू, शक्तीचा नागडा तू खाऊ नको भाव,
बाबा तुझा डावर वेड्या कोणाचं हे नाव, बाबा तुझा डावर वेड्या कोणाचं हे नाव, बाबा तुझा डावर वेड्या कोणाचं हे नाव, बाबा तुझ्या गावर वेड्या कोणाचं हे नाव.
म्हणून काय म्हणते बुवा बघ, आता पुढे कार्यक्रम तुमचे आणि माझे आहेत, सगळे थंडावणार. अरे तुझ्या हुशाऱ्या, हे बुवा तुझ्या हुशाऱ्या धावू नको साऱ्या घशाचे घालीने. माझ्याशी दोन हात करताना बुवा तुला आईचं दूध अजून आठवल. अरे तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशाचे घालीने. अरे धरून नेम करीन गेम तुझ्या गांडीव मारीन. धरून नेम करीन गेम गांडीव मारीन.
धरून नेम करून गेम गांडीव मारीन, धरून नेम करीन गेम गांडीव मारीन.
अरे तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशात घालीन. तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशात घालीन.
धरून नेम करून गेम गांडीव मारीन, धरून नेम करून गेम गांडीव मारीन, धरून नेम करून गेम गांडीव मारीन, धरून नेम करून गेम गांडीव मारीन.
हॅलो राजू दादा जरा शांत करा. बेस कमी कर, बेस कमी कर, बेस कमी. हो अरे शिळ खाणाऱ्याला म्हणतात पागल, चार चौघात बुवा तुला अरे माझा कुत्राच लागल. अरे होशील शिरजोर तू माझ्यापासून तुझंच भागल. आणि म्हणतात मर्द गडी मी, अरे तुला माझा काळा कुत्राच लागल. म्हणून काय म्हणायचं बघा, हुशारी चालायची नाही ग, ए बुवा, विषय शास्त्रांत देणार नाही तर माझ्या कंप्लेंट जास्त असतात, मी सोडून दिलंय ते. तुझी हुशारी चालायची नाही ग, का फिरते समाजाशी बाई काय, अशी फिरतेस कुत्री झाली समुतरी, तुझ्या बोच्यात कोण कोण राय ग. बो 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 कारण बांधलेलं आहे ते. अच्छा बारीची कुत्री ही कुत्रा मी बुवा म्हणाले, बोलले की नाही? तुझी हुशारी चालायची नाही ग, का फिरते समाजाशी बाई ग, अशी दिसते कुत्री झाली समुद्री, बोच्यात टेकून राय ग, अशी दिसते.
कुत्री झाली या मोत्री होत्या कोण राय ग, असे दिसते कुत्री झाली या मोत्री होत्या कोण राय ग, दिसते कुत्री झाली या मोत्री होत्या कोण राय ग, दिसते कुत्री झाली या मोत्री.
अरे अशी दिसते कुत्री झाली समुद्री, बोच्यात टेकून राय. ढेकनासूर नावाचा राक्षस होता बुवा. तुमचे गुरुवर्य तुमच्या सोबत आहेत, पाय धरून तुमचे पकडतात, म्हणजे बसतात खाली, त्याचा सुद्धा मान सन्मान ठेवा. आलेलं पारितोषिक कसं आहे? Okay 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 okay. फरमाईश रोहिदास कामत यांच्याकडून गवळण झाली पाहिजे. स्वर मुरलीचा कळला तुला, मधुर घुमतो कुंजवना, वृक्षश्रेणी मरुणानी पुन्हा पुन्हा गाई वासर तल्लीन होती मधुचरणा, गाई वासर तल्लीन होती मधुचरणा.
वासर तल्लीन होती मधुचरणा गाई, वासर तल्लीन होती मधुचरणा, स्वर मुरलीचा कळला पुन्हा मंजुळ नाद घुमतो कुंजवना, वृक्षवेली भरून आली पुन्हा पुन्हा कन्हैया, वृक्षवेली भरून आली पुन्हा पुन्हा गाई, वासर तल्लीन होती मधुचरणा गाई, वासर तल्लीन होती गाई, वासर तल्लीन होती.
आलेलं दोषी सांग राधे सांग का बावरली. खास शाहिरांसाठी वैदवी उर्फ गौरी यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक. कृष्ण सख्याची बात जडली, प्रेमरंगी तू रंगली, हो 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 हा हा हा. सांग राधे सांग का बावरली, कृष्ण सख्याची बात जडली. सांग राधे सांग का बावरली, कृष्ण सख्याची बात जडली, प्रेमरंगी तू रंगली, हो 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 हे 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 हो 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 हो. हो म्हणाले की याचा हलवून उठत नाही, शिवलिंग रावणानं दिलं आता तरी उठत नाही, तर बुवा काय करायचं ते सांगतो बघा, लक्ष असू द्या. हम्म. अरे नको ती मुंबई नको तो गोवा, असं काहीतरी वायचालत होते सप्तसुरांची बादशाह. विषय बुवा शास्त्राधाराने देतोय, लक्ष असू द्या. आहे प्रेमाचा तुझ्या कामाचा, अरे जरा हलवून बघशील काय, दिला हातामध्ये तुझ्या माझा रे, तुला घर घर वाटते काय,
तिला हातामध्ये तुझा गार वाटतंय काय, तिला हातामध्ये तुला गार गार वाटतंय काय,
दिला हातामध्ये तुझ्या माझा रे, तुला घर घर वाटतंय काय, दिला हातामध्ये तुझ्या माझा तू घर घर वाटतंय काय.
तिला हातामध्ये गार गार वाटतंय काय, तिला हातामध्ये तुझा माझा गार गार वाटतंय काय, तिला हातामध्ये तुझा माझा तुला गार गार वाटतंय काय.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. हे उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता.
भोला भंडारी, भोला भंडारी,
भोला भंडारी, भोला भंडारी.